Jalgaon जिल्ह्यातील रेशन दुकानदार अनेकांची साखर कार्ड धारकांना मिळत नाही. दिनांक 2 ऑगस्ट रोजी जळगाव येथील रेशनच्या गोदाममध्ये जाऊन पाहिल्यावर गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात साखरेचे पोते भरलेले आहेत. परंतु आज देखील जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथील अनेक रेशन दुकानामध्ये साखर मिळत नाही. विकास सोसायटी पारोळा येथील 7 महिन्यांपासून साखर वाटप झाली नाहीये. तशीच अमळनेर तालुक्यातील देखील अनेक रेशन दुकानदारांमध्ये साखर मिळत नाही. चोपडा तालुक्यात देखील साखर मिळत नाही. यावल, रावेर, भुसावळ, एरंडोल, भडगाव, पाचोरा, चाळीसगाव म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक रेशन दुकानावर व विकास सोसायटी साखर असून देखील साखर का देत नाही? तरी देखील जिल्हा पुरवठा अधिकारी व जिल्हा अधिकारी आयुष पटेल यांनी याची सखोल चौकशी करावी. कारण पारोळा येथील देखील विकास सोसायटीमध्ये अनेकदा चौकशी केल्यानंतर आमच्याकडे साखरच येत नाही, मग द्यायची कुठून? मग जळगाव येथील या गोदाममध्ये ही साखर कोणाची? कारण साखरी अंत्योदय कार्ड धारकांना मिळते, परंतु अनेकांना 7 महिन्यापासून साखर मिळत नाही. अनेकांचं रेशन कार्ड नवीन बनत नाही, अनेकांचं रेशन कार्डमध्ये नाव टाकलं जात नाही, तसेच रेशन कार्डमध्ये नाव आल्यानंतर देखील त्याचा थम्स लागत नाही. म्हणून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांना, पुरवठा अधिकाऱ्यांना व जिल्ह्याचा पुरवठा देणारा यांची आज गोदामामध्ये पाहिल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात रेशनचा साठा, साखरचा साठा असून देखील 7 ते 8 महिन्यापासून साखर का मिळत नाही याची सखोल चौकशी करावी, अशी मागणी जळगाव जिल्ह्यातील सर्वसामान्य रेशन कार्ड धारक करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.